पाच लाखांच्या हुंड्यासाठी नवविवाहितेचा सासरी नागपुरात छळ, विवाहितेच्या वडिलांची bhandara पोलिसात तक्रार. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव. मुलीला सासरी सुखात ठेवायचं असेल तर पाच लाखांचा हुंडा द्या, अन्यथा तुमच्या मुलीला घरी परत घेऊन जा. आमचे नक्षल्यांशी संबंध असून तुम्ही पोलिसात गेल्यास तुमच्या कुटुंबाला ठार मारू अशी धमकी देत नागपूरच्या सासरकडील मंडळींनी नवविवाहितेला अंगावरील कपड्यांसह घरातून हाकलून लावत माहेरी परत पाठवलं. हा धक्कादायक प्रकार bhandara येथील वैभवीसोबत घडला. bhandara येथील प्रतीक तांबोळी यांची मान मानस कन्या वैभवीचा विवाह एकोणीस जानेवारीला नागपूरच्या शांतीनगर येथील मुदलियार लेआउट येथील राजेंद्र डेकाटे वय पंचावन्न यांचा मुलगा अभिषेक उर्फ घुणेश्वर वय अठ्ठावीस यांच्यासोबत झाला. विवाहानंतर वैभवीचा पती अभिषेक, सासरे राजेंद्र, सासू माधुरी आणि ननंद नंदिनी यांनी हुंड्यासाठी तिचा शारीरिक मानसिक छळ सुरू केला. माहेरून पाच लाख रुपये हुंडा आण असा त्यांचा तगादा होता. वडिलांनी एवढी रक्कम देण्यास असमर्थता दाखवताच सासरकडील मंडळींनी वैभवीला वीस मार्चला घरातून हाकलून लावलं आणि माहेरी पाठवलं. त्यानंतर वैभवीचे कुटुंबीय तडजोडीसाठी nagpur येथे सासरी गेले असता त्यांना पाच लाख रुपये द्या अशी धमकी दिली. या प्रकरणी नवविवाहितेचे मानस वडील प्रतीक तांबोळी यांनी bhandara पोलिसात वैभवीच्या सासरकडील मंडळींच्या विरोधात bhandara पोलिसात तक्रार दाखल केली. तक्रारीवरून पती अभिषेक, सासरे राजेंद्र, सासू माधुरी आणि ननंद नंदिनी यांच्या विरोधात हुंडा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला.
काय सांगाल सर, अ, प्रतीक तांबोली यांनी तक्रार दिली आहे की त्यांच्या मुलीचा हुंड्यासाठी छळ झाला आणि अ, त्यांचे जावयाचे नक्षलांशी संबंध असल्याचे त्यांनी आरोप केला आहे, यावर काय सांगाल?
अ, दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशनला एक वैष्णवी अभिषेक डेकाटे, त- त्यांच्या वडिलांचं नाव प्रतीक तांबोळी, ती वैष्णवी प्रॉपर राहणारी भंडाऱ्याची आहे आणि तिचं लग्न दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये nagpur येथे डेकाटे कुटुंबियामध्ये झालं होतं. परंतु लग्न झाल्यापासूनच तिला सासरच्या लोकांनी मानसिक शारीरिक छळ केल्याची त्यांनी तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती. यापूर्वी भरोसा सेलला देखील आम्ही पाठवून त्यांचं अ, दोन्ही अ, स- अ, पक्षांना बोलावून त्यांचं स तिथे सेटलमेंट होण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ते काही जमलं नाही. शेवटी का अठ्ठावीस तारखेला तिने रिपोर्ट दिल्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये सेक्शन पंच्याऐंशी बी एन एस आणि तीनशे एकावन्न, तीनशे बावन्न, तीन पाच बी एन एसप्रमाणे असे गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये अ, वैष्णवी अ, वैष्णवी डेकाटेचे पती, सासरे, त्याच्यानंतर त्यांचे सासू आणि नणंद असे चार लोकांविरुद्ध अ, मानसिक त्रास आणि अ, हुंड्याची मागणी केली आहे. या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे.
अ, वैष्णवीचे कुटुंब हे nagpurमध्ये राहतात. त्यांनी त्यांच्या वडिलांनी अ, तसा आरोप केला होता की यांचे नक्षल्यांशी संबंध आहेत, पण तसं अद्याप काही तपासामध्ये निष्पन्न झालेलं नाही. सध्या गुन्ह्याचा तपास अ, एक महिला अधिकाऱ्यांकडे आम्ही दिलेला आहे, व्ही के मॅडमकडे, आणि त्यांच्या अ, याच्यामध्ये तो प- तपास चालू आहे. जर तपासामध्ये काय अशा गोष्टी आढळून आल्यास तर पुढील कारवाई आम्ही करू.
Loknayak news.